MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
आमच्याकडे बोलाईचे स्वच्छ, ताजे आणि खात्रीशीर मटण याबरोबरच गावरान चिकन मिळेल. शेतकरी ते थेट ग्राहक. दर 650 रुपये प्रति किलो. उत्तम दर्जाचे फ्रेश फक्त बोलाई मटण. स्वच्छ, पूर्ण वाढ झालेले, आरोग्यास लाभदायक असणारे रुचकर बोलाईचे मटण. आमच्याकडे यात्रा, पार्टी व इतर कार्यक्रमांसाठी जिवंत बकरे योग्य दरात मिळतील. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत. पत्ता: ब्रह्मचैतन्य रसवंती गृह, शेरीचीवाडी, बिदाल, तालुका माण.
खटाव तालुक्यातील मायणी येथील Institute of the Medical Science and Research Centre रुग्णालय सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी कोरोनाग्रस्तांवरील उपचारासाठी ताब्यात घेतले होते. 27 मे 2020 पासून येथे कोरोना उपचार केंद्र चालवले जात होते. संबंधित रुग्णालय आधीपासूनच महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेशी संलग्न होते. संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष जयकुमार गोरे यांची पत्नी सोनिया गोरे, खजिनदार अरुण गोरे यांच्यासह राकेश मेहता, महेश बोराटे, प्रवीण अवताडे, अनिल बोराटे, डॉक्टर सचिन चव्हाण, डॉक्टर सागर खाडे या आरोपींनी मृत कोरोना रुग्णांवर उपचार तसेच कर्तव्यावर नसलेल्या डॉक्टरांच्या खोट्या सह्या, बनावट कागदपत्रांद्वारे राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांमधून गैरव्यवहार केल्याचे याचिकेमध्ये म्हटलं आहे. याचिकेतील विविध गंभीर आरोप. महात्मा फुले जनआरोग्य योजनेसाठी केलेल्या करारनाम्यात अनेक बोगस डॉक्टरांची नावे दाखवण्यात आली, ज्या डॉक्टरांनी प्रत्यक्षात कुठल्याही रुग्णावर उपचार केले नाहीत. करारनाम्यात 46 डॉक्टरांची बोगस नावे घुसवून स्वतःच्या फायद्यासाठी सरकारची आणि संस्थेची मोठ्या प्रमाणावर आर्थिक फसवणूक झाली. कोरोना उपचार केंद्र म्हणून रुग्णालय ताब्यात घेतल्यानंतर सरकारने 1 कोटी रुपयांची औषधे, इंजेक्शन पुरवली होती. कर्मचाऱ्यांच्या वेतनाचे पैसेही दिले होते. असे असतानाही बोगस रुग्णांची नोंदणी करून महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा गैरलाभ उठवला. कोरोना संसर्गामुळे मृत्यू झालेल्या 200हून अधिक रुग्णांना 2-3 महिन्यानंतर पुन्हा जिवंत दाखवले आणि ते रुग्णालयामध्ये दाखल असल्याची नोंद करून विविध सरकारी योजनेअंतर्गत उपचाराचे कोट्यवधी रुपये लाटले. संस्थेचा कोणताही ठराव न करता बोगस लेटरहेड, बनावट शिक्क्यांच्या आधारे बनावट बँक खाते उघडले आणि गैरव्यवहाराचे पैसे वळते केले. कोरोनाचा साधारण संसर्ग झालेल्या रुग्णांना डिस्चार्ज देताना आयसीयूच्या बेडवर झोपवले आणि कोरोना उपचाराच्या रकमेचे मोठे पॅकेज लाटले. रुग्णालयात 7 व्हेंटिलेटर होते. त्यानुसार महिनाभरामध्ये 21 रुग्ण व्हेंटिलेटरवर उपचार घेऊ शकत होते. मात्र त्या ठिकाणी 150 ते 200 रुग्णांना व्हेंटिलेटरवर ठेवल्याच्या बोगस नोंदी केल्या. FIR रोखण्यासाठी पोलिसांवर प्रचंड दबाव. जयकुमार गोरे यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आणि स्थानिक पोलिसांवर त्याचा प्रचंड दबाव आहे.
त्यामुळेच घोटाळ्याची तक्रार तसेच संपूर्ण गैरव्यवहाराचे कागदोपत्री पुरावे सादर करूनही पोलिसांनी गोरे दाम्पत्य आणि इतर आरोपींविरुद्ध अद्याप FIR दाखल केलेला नाही. गोरे यांच्या दबावामुळेच पोलीस FIR दाखल करण्यास टाळाटाळ करतायत, असा दावा याचिकाकर्ते दीपक देशमुख यांनी केला आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.